आजच्या कार्यक्रमासाठी खास नेदरलँड्सहून, ॲम्स्टरडॅमहून आपण बोलवलेले पाहुणे आदरणीय हर्षवर्धन चितळेजी, आपल्या महाविद्यालयाचे अत्यंत कर्तव्यदक्ष, अत्यंत चांगले, उत्साही आणि या महाविद्यालयाचं रूप पालटण्याचा ज्यांनी निश्चय केलेला आहे ते प्राचार्य संजय गंभारेजी, प्रसाद कोकळीजी माझे मित्र. आज 40 वर्षानंतर पुन्हा एकदा तुमच्या समवेत गप्पा मारायचा मला योग आला. म्हणजे 40 वर्षापूर्वी तुम्ही तर जन्माला नव्हता, मग काय भूत होतो का मी? नाही नाही, मी या कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे आणि 1984ला इथून पासआउट झालो. त्यामुळे खरं म्हणजे मला सुद्धा आज टी शर्ट घेऊन तुमच्याबरोबर गप्पा मारायची खूप मनापासून इच्छा आहे. पण एखाद्या प्रमुख पाहुण्याचं खूप इंटेलेक्च्युअल भाषण ऐकण्यापूर्वी थोडासा मनाचा ताण जरा कमी करावा आणि तुम्ही जरा हसावं, खिदळावं, थोड्याशा शिट्ट्या माराव्या, टाळ्या वाजवाव्या, तर तुम्हाला शिकवावं लागतं आजकालच्या पोरांना. तर इतक्या पोरी आहेत तरी पोरं काही करणार झालेत म्हणजे काय, पोरांमध्ये पण काही जीव आहे का नाही मला समजेना झालंय. आमच्या काळात तर गुरुजी असं काही नव्हतं. इकडं प्रिन्सिपॉल किती जरी सांगितलं की पोरांनो जरा शांत, तर शांतता सोडून सगळं काही आमच्याकडे होतं. आणि आमच्या जीकाच्या समोर तर कुणाची काही बोलायची टापच नव्हती. कोकणी सरांना विचारा ना पोलिसांची ना विद्यापीठाची, हम बोले सो कायदा. तर जीका म्हणजे एकच आवाज. कुणाचा आवाज? कॉलेजचं नाव तरी जोरात घ्या पोरांनो, एकच आवाज. आमच्याकडे कॉम्पिटिशन लागायचे, कारण त्यावेळेस तुमच्या इतक्या ब्रँचेस नव्हत्या, मेसा, सीसा आणि इसा. आता मेसा म्हणजे मेकॅनिकल इंजिनियर स्टुडंट असोसिएशन, बाकीच्या तुम्हाला समजल्या असतील. आता तुमच्याकडे एवढ्या ब्रँचेस झाल्यात की त्याच्या घोषणा कशा द्यायच्या ह्याच मला कळत नाही, कारण इलेक्ट्रॉनिक्स वेगळं आहे, IT वेगळं आहे, कॉम्प्युटर सायन्स वेगळं आहे, परत त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी परत नंतर डाटा सायन्स निघतं, काय काय निघतं ब्रँचेस आजकाल काही समजत नाही. तुमच्या तरी लक्षात राहतात की नाही मला कळणार झालं, इतकं फास्ट चाललंय जग. तर त्यामुळं आज मी तुमच्याकडे आलेलो आहे ते एका चांगल्या गोष्टीसाठी, ते म्हणजे आपल्या कॉलेजशी असलेली आमचा ऋणानुबंध, बांधिलकी, आणि ह्याच कॉलेजने आम्हाला मोठं होण्याची प्रेरणा आणि संधी दिली. ती संधी तुमच्या आयुष्यात तुम्हाला मिळावी म्हणून मी आज एका मोठ्या पाहुण्यांना आग्रह करून घेऊन आलो. चितळेजी काही साधेसुधे व्यक्तिमत्व नाही आहे. ते फिलिप्स ही कंपनी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे आमच्या वेळेसपासून माहिती आहे. आणि जगातली लाईट ह्या विषयातली सगळ्यात मोठी कंपनी ती आहे. त्या सगळ्यात मोठ्या कंपनीचे ग्लोबल सीईओ, म्हणजे सगळ्या जगाचे सीईओ म्हणजे सगळ्यात मोठा माणूस कोण आहे, तर आपल्या भारत मातेतील, आपल्याच मराठवाड्यातील, ज्याचे वडील इथं होते, तिथं राहिले खूप दिवस, त्या माधवराव चितळेंचे सुपुत्र, मराठी बोलणारे महाराष्ट्रातले हर्षवर्धन चितळे इथं आलेले. आता तरी जोरात टाळ्या वाजवा.
तुम्ही म्हणत असाल की माधवराव चितळेंचे सुपुत्र असं का म्हणले, तर भारतामधल्या सगळ्यात मोठ्या जलतज्ञामध्ये ज्यांचं नाव घेतलं पाहिजे त्यामध्ये माधवराव चितळे हे भारतातले सगळ्यात मोठे जलतज्ञ आहेत. ते पूर्वी संभाजीनगरलाच राहायचे, आम्ही शेजारीच राहायचो आणि त्यांचे बरेच मार्गदर्शन आशीर्वाद मला मिळालेले आहेत. आज ते वयाच्या 90व्या वर्षी शहरातल्या प्रमुख 500 लोकांना भेटायला इथं आलेत आणि त्यांचा चिरंजीव म्हणून त्यांनी आपल्या चिरंजीवाला सांगितलं की चल माझ्याबरोबर आमच्या संभाजीनगरला आहे, मराठवाड्यातल्या मातीतल्या पोरांमध्ये जरा वेगळा गुण असतो, तू पण बघ. आणि तो गुण बघायला ते तुमच्या इथं आलेले आहेत. आणि अशा जलतज्ञ म्हणजे पाण्यातून जन्मलेला हा प्रकाशाचा किरण आहे की जो जगाला आता प्रकाश दाखवायचं काम करतोय आणि त्याचं मेडिकल प्रकाश आणि इल्युमिनेशन म्हणजे लाइटिंग या दोन्ही कंपनीचा तो सीओ खूप मोठ्या पदावर तो आहे. हे त्यांनी अत्यंत कष्टाने केले. थोडक्यात एक आम्ही परीस तुमच्यापर्यंत आणलाय. आता कुणाकुणामध्ये लोखंड आहे, दम कुणाकुणामध्ये आहे, त्यांना यांचा स्पर्श झाला की ते मोठे होणार आहेत. पण बरं, परीस लाकडाला लावला तर त्याचं काही होतं का? काही होत नाही. प्लास्टिकच्या खुर्चीला लावलं तर होतं का? नाही होत. तांब्याला लावलं तरी होत नाही. पण ज्याच्यात दम आहे, लोखंड आहे, अशी लोकांना खूप पुढे जाण्यासाठी आमचा हर्षवर्धन उपयोगाचा आहे. आणि मला निश्चितपणे माहिती आहे की त्याच्या मार्गदर्शनानंतर तुम्ही त्यांना प्रश्नोत्तरही करू शकता आणि त्यांना अजून मोकळे प्रश्न विचारायचे, काही घाबरायचं नाही. नाही तो एवढा मोठा नेदरलँडचा ॲम्स्टरडॅम शब्द आहे, त्याचा सीओ 130 देशात फिरणारा, लाखो कर्मचाऱ्यांचा प्रमुख, त्याला कसं काय विचार बाबा लाईट सरळ रेषेत जातो का वाकडा जातो? अरे आपल्याला विचारायला काय पैसे लागतात आणि त्यांचं चुकलं तर चुकलं, आपलं चुकलं तर चुकलं, ते उत्तर बरोबर देतील ना. तेव्हा जगात पुढे जाण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा काय लागतं हे मी तुम्हाला सांगतो, ते म्हणजे कॉन्फिडन्स लागतो. आणि तो मला ह्या कॉलेजने दिला. 1984ची आजची मला गोष्ट आठवती. आपल्या कॉलेजचा दरारा असा होता की एक्झामिनेशनची डेट कोण ठरवायचं ते विद्यापीठ नाही, आम्ही ठरवायचो. आम्ही आमच्या प्रिन्सिपलला सांगायचो. आणि तुमच्या नशिबाने आता तुम्हाला आमच्यासारखेच चांगले प्रिन्सिपल मिळाले, त्यावेळी गिदाते होते. आता फक्त प्रसाद इथं आहे, त्याला आठवत आहे, बाकी फॅकल्टीपैकी कोणी आहेत का नाही मला माहीत नाही. पण त्यावेळेस आमच्याकडे विद्यापीठामध्ये जस्टिस आले, ते म्हणले की काही विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये चेंज नाही. म्हटलं विद्यापीठाची परीक्षा जेव्हा घ्यायची तेव्हा घ्या, पण आमच्या इंजिनिअरिंगच्या पोराची परीक्षा आम्ही सांगेल तेव्हाच आणि तेव्हाच झाली पाहिजे. ऐकलं नाही त्यांनी आमचं, भरपूर पोलीस पाठवले, मरूस तर मारलं मला, रक्तबंबाळ केलं. पण आमच्या पोरांची युनिटी अशी होती की आम्ही संपूर्ण पोरांनी ह्युमन चेन केली. संपूर्ण कॉलेजला एकही पोरग परीक्षेला गेलं नाही आणि विद्यापीठ आम्हाला नाक घासत आले की बाबा तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा परीक्षा घेऊ, पण जीकाच्या नादी. हे थोडं मोठ्याने बोललं असतं तर मला वाटलं असतं की 1984ची जीका जी आहे तीच आता अजून आहे. तुम्ही मराठवाड्याचे पोर आहेत, जरा खणखणीत आहेत. मला पुढारी झालो कशामुळे तर जीकामुळे, नाही तर मी खरं म्हणजे मेकॅनिकलचा पोरगा, अभ्यास करायचा, इंडस्ट्रीमध्ये जायचं, चांगल्या चांगल्या कंपन्या जायचं, इंडस्ट्रीत नोकऱ्या मिळाल्या, जर्मनीला जायची सोय होती.
पण ते जिकाचं जे बाळकडू आलं होतं ना अंगामध्ये की साला हे जर्मनीला जाऊन काय करायचं, इथंच येऊन आपण आपले पुढारकी करावी. मग मी भाजपचं काम केलं, आमदार झालो तुमच्या कृपेने, सगळ्यांच्या शुभेच्छांनी, आणि मराठवाड्याचं देशामध्ये वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या लोकांबरोबर काम करायला मिळालं. अटलजी असतील, अडवाणीजी असतील, मोदीजी असतील, प्रमोदजी असतील, कैलासजी गोपीनाथजी असतील, विलासराव देशमुख यांच्या बरोबरीने सातत्याने काम करायचं मिळालं. तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की ह्या कॉलेजला जर ताकद दिली तर इथले पोरं चमत्कार घडू शकतात. मला तुम्हाला दोनच गोष्टी सांगायच्या, मी काही जास्त वेळ बोलणार नाही कारण तुम्हाला खरं लेक्चर त्यांचं ऐकायचं आहे. की मुळामध्ये चार गोष्टी आपल्याकडे कमी असतील, हॉस्टेल चांगलं नसेल, पण आमच्या वेळेस जे हॉस्टेल आहे तेच आहे, पोरं खूप वाढले. पण तुम्हाला एक माझी गोष्ट सांगतो, माझी एफईला रूम नंबर 12 होती ए हॉस्टेलमधली, नंतर वेगवेगळ्या रूम 62, 65, 69 पर्यंत झाल्या. शेवटच्या वर्षी माझ्या रूममध्ये 17 जण आम्ही राहायचो. त्यातले 3 मेडिकलचे पॅरासाईट होते, 3 MSWचे पॅरासाईट होते. बस बरं का गुरुजी, सर गुरुजी म्हणतात, सर म्हणावं लागतं, सर प्रिन्सिपल सर आहे तुम्ही. आमच्या वेळेस असे काही नियम नव्हते, 12 वाजताच्या आत घर या वगैरे. मेडिकल कॉलेजमध्ये कुणी, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये कुणी ऐकत नाही. पहाटे 3-4 पर्यंत तर आम्ही पॅराडाईजला वेगवेगळ्या हॉटेलला चहा प्यायला जायचो. आता तर मुलींना मुली हॉस्टेलच्या बाहेर जायचं नाही. आता 18 वर्षाच्या मुली झाल्या, त्यांना जर बिघडायचं असेल तर ते काय कॉलेजमध्ये बिघडायचं का बाहेर जाऊन बिघडायचं का, तुम्हाला विचारून बिघडणार आहे. त्यामुळं मी म्हणतो सर तुमच्याकडे चांगल्या लेडीज टीचर, आमच्या वर्गात तर संपूर्ण कॉलेजमध्ये 13 मुली, त्या 13 मुलींच्या मागे 780 पोरं असे लागलेले असायचे, घाबरून जायचे अक्षरशः. त्या म्हणायचे की काय करावं बाबा, या मुलांबरोबर राहायचं कसं. पण हिमतीने राहिल्या, कारण जिकाच्या पोरी होत्या त्या, त्या काय साध्या होत्या का, सगळ्यांना पुरून उरल्या त्या, काय असं काही सहजासहजी कुठे शरण नाही आल्या पोरं. आता मी लेक्चरर नाही आहेत म्हणून बरं आहे, नाही तर माझ्या काळात सगळे झाले. आणि चांगल्या चांगल्या मोठमोठ्या पदावर प्रिन्सिपल सगळ्या ठिकाणी गेल्या, तर तुमच्यात पोटेन्शियल आहे का? तर आहे, दम आहे का? मी गेल्या वर्षी इथं भानगडचा कार्यक्रम केला होता, काय कार्यक्रम केला त्या पोरांनी, अरे फिल्म इंडस्ट्रीतले सगळे हिरो झक मारतील एवढं सुंदर काम तुम्ही केलं. सर थोडंसं अनपार्लमेंटरी बोलतो बरं का, माफ करा, नाही तर काय आमच्या पोरांचा उत्साह नाही वाढणार जरा. उगाच एखादं लेक्चर ऐकल्यासारखं मळगाटासारखं बघतील आणि झोपून जाऊन परत निघून जातील, तसं नको. आज तुम्ही पेटलेच पाहिजेत, असे पेटले पाहिजेत की तुमचा प्रकाश हर्षवर्धनला तिथं जाऊन दिसला पाहिजे की अरे इंजिनिअरिंग कॉलेजच्या पोरांनी काय जबरदस्त काम केलेलं आहे, की हे काम बघून मी खुश झालो. असं एक वर्षानंतर माननीय चितळे साहेबांनी, ह्या चितळे साहेबांनी आपल्याला सांगितलं पाहिजे की जीका में दम है, आणि तोच जागृत करण्यासाठी मी माझं भाषण करतोय, दुसरं काही नाही. शेवटी असं आहे पहा, तुम्हाला मोठं व्हायचं का छोटं व्हायचं तुमच्या हातात आहे. तुमच्या समोर एक माणूस आहे की ग्लोबल सीईओ झाला, IIT दिल्लीला जरी त्यांनी केलं तरी त्याचं पण एज्युकेशन पूर्ण मराठी माणूस आहे, लहानपण मराठीतच शिकलेला आहे, इंग्रजीत बोलला तरी तुम्ही मराठीत प्रश्न विचारू शकता. ही सगळी ताकद त्यांनी कुठून कमवली तर हार्डवर्कमधून कमवली.
आणि तुमच्यात ती कॅपॅसिटी आहे मला 100% माहिती आहे. आणि ही एनर्जी तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने कशी जमा करायची, कशी वापरायची, कशी योग्य पद्धतीने तिला हे करायचं. बा कॉलेज तुम्हाला पुस्तकं देईल, आमच्या वेळेस तर पुस्तकं सिलेबस मिळणं अवघड होतं, पण आता पुस्तकं आहेत, कॉम्प्युटर आहेत, चांगले शिक्षक आहेत, उत्कृष्ट प्रिन्सिपॉल आहेत. एवढा चांगला प्रिन्सिपॉल खरंच सांगतो, नाही तर मागं मी 10 प्रिन्सिपॉलला भेटायला आलो, ते म्हणायचे जोशी साहेब 12-14 महिने राहिले, सुखरूप रिटायर झालो, कुठली एन्क्वायरी न लागता की जीव पावला. ह्याच्यावर तर कुठल्याही प्राध्यापकाची याची झेपच नव्हती. आता असं झालं, वातावरण बदलले, हे कॉलेज कॉम्पिटिशन वाढलेली आणि तुम्हाला ग्लोबल व्हायचंय. कारण एक लक्षात घ्या की ग्लोबल झाल्याचे जे फायदे आहेत आणि जगामध्ये मोठं झाल्यानंतर जे तुम्हाला मिळणार आहे ते कधीही तुम्हाला एका छोट्याशा क्षेत्रामध्ये मिळणार नाही. सरकारी नोकरी तर आता बाद झाली आहे. सरकारी नोकरी जाण्याचं कुणाचं तर इंजिनिअरिंग कॉलेजच्या पोराचा उद्देश असेल तर मला त्याची दया येते. सरकारी नोकरी विसरून जा. सरकार म्हणजे भ्रष्टाचार, सरकार म्हणजे करप्शन, सरकार म्हणजे बर्बादी, हे लक्षात ठेवा. स्वतः उद्योजक कुणाला व्हायचंय, 100 जणांना नोकरी कुणाला द्यायची. आज आपल्याच कॉलेजचा माझा ज्युनियर प्रसाद कोकिळचा बसलाय, 10 किंवा 12 देशभरात फॅक्टरी आहेत, काही हजार लोकांना तो रोजगार देतो आणि काही हजार कोटीचा टर्नओव्हर आहे त्याचा. तो या अॅल्युमिनीसाठी आणि आपल्या कॉलेजसाठी इतक्या मोठ्या मोठ्या उद्योगातला वेळ काढून तुमच्याकडे आलाय, ह्याचं तुम्ही लक्षात ठेवा. आणि तुमच्या डोळ्यासमोर आदर्श ठेवत असताना परत एकदा कुठल्या तरी सरकारी नोकरी ट्रॅपमध्ये अडकायचं असं नाही, जिथं जाल तिथं मोठं कसं व्हायचं हा स्वप्न बघा. कारण ज्ञानाच्या गंगेच्या बाबतीमध्ये आता प्रकाशगंगा तुमच्या समोर आहे, ते एका जलगंगेतून निर्माती झालेली प्रकाशगंगा आहे, ती ज्ञानगंगेची सिरीज आहे, तेव्हा ज्ञानही भरपूर मिळणार आहे. पण हे सगळं मिळालं तरी खरं कुठं पाहिजे, आग इथं लागते आपल्याला मोठं होण्याची. आणि मोठं होण्यासाठी पुढच्या काळात फक्त डिग्री घेऊन किंवा CGPA घेऊन चालणार नाही, तर डिग्री आणि CGPA बरोबर तुमचा परफॉर्मन्स आणि तुमच्या मनातली जिद्द असावी लागते. म्हणून जे मी विधान परिषदेमध्ये भाषणामध्ये सांगितलं होतं की एज्युकेशन पॉलिसी करत असताना सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर काय असेल तर अर्ज ऑफ नॉलेज. ज्ञानाची नुसती पुस्तकं ठेवून, फक्त मोठे मोठे लेक्चर्स आयोजित करून, चांगल्या चांगल्या डिग्री मिळून तुम्हाला फार पुढे जाता येईल असं नाही. ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये जी क्रांती होत चाललेली आहे, जे रिफॉर्म्स होत आहेत, नॉलेज जे नवीन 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 परिसीमा गाठतंय प्रत्येक ठिकाणी, आणि त्या नॉलेजचा ऍप्लिकेशन ऑफ माइंड करून ऍप्लिकेशन ऑफ इन्स्ट्रुमेंटेशन पर्यंत जात आहेत, ते जगाचे लीडर होत आहेत. काही गोष्टी थोड्या वेळात ऑब्सोल्यूट होतात आणि त्या संपून जातात, पण जो खरा ज्ञानी आहे तो मात्र वर्षानुवर्ष टिकतो. म्हणूनच आज माधवरावजी चितळे जे इथं आलेले आहेत ते 90व्या वर्षी सुद्धा तेवढेच रेस्पेक्टेड आहेत जेवढा कदाचित एखाद्या इंजिनिअरिंग कॉलेजचा प्राध्यापक किंवा चांगला अभियंता शासनामधला असताना त्याहीपेक्षा त्यांना सन्मान जास्त आहे आणि त्यांचं नॉलेज जास्त आहे. माझी आपल्याकडनं तुमच्याकडे ही विनंती आहे की पुढच्या काळामध्ये अशा ज्ञानगंगेच्या लेक्चर सिरीजमध्ये तुम्ही काय काम करावं तर स्वतःला ज्ञानी करण्याचा प्रयत्न करावा. आणि आज नशिबाने एवढा मोठा माणूस आलाय, तुमच्यापैकी उद्या कुणी एखादी कल्पना मांडली, त्यांना आवडली, ते सांगतील go ahead with this project, आणि त्या प्रोजेक्टला जेव्हा यश मिळेल, लाईट क्षेत्रातला असेल, कंडक्टर क्षेत्रातला असेल, कॉम्प्युटरच्या सॉफ्टवेअरमधला असेल, कदाचित मेकॅनिकलमध्ये असेल, कदाचित इलेक्ट्रिकलमध्ये असेल. कारण लाईट हा विषय मला असं वाटतं की आता फक्त काही लाईट ह्या क्षेत्रापुरता राहिला नाही, तो जवळपास जीवनाच्या सगळ्या ठिकाणी लाईटचा कुठं ना कुठं संबंध येणार आहे. त्यातली जी क्रांती होती ती क्रांती आज तुम्हाला जवळून बघायला मिळते. त्या क्रांतीचे भाग झाल्यानंतर जेव्हा तुम्ही ठरवाल की आपल्याला पण असंच काहीतरी ज्ञान घेऊन मोठं व्हायचंय, त्यावेळेस तुम्ही निश्चितपणे खूप मोठे व्हाल. आणि ते मोठे झालेलं बघणं हे आमच्यासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. एक जीकाचा 40 साल के बाद, म्हणजे बरोबर 40 वर्ष आम्हाला पास होऊन झाले, 40 साल के बाद मैं इतना ही बोलूंगा, ऐसे हजारों दिए आपके पास से बने कि जो जीका का प्रकाश सारी दुनिया में चमकता रहे और जहां भी जाए मैं जीका बोलूंगा तो मेरे साथ में जोर से मेरे पीछे बोले, आवाज कुणाचा? अजून थोडा मोठा आवाज कुणाचा? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.